Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नागपूर स्पेशल पायाखूर रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर इथे मी सहा पायाखूर घेतलेले आहे. हे मार्केटमधूनच साफ करून आणलेले आहे. आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तर हे छान धुवून झालेले आहे. आता कुकरमध्ये तीन ग्लास पाणी टाकू. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, नाहीतर शिजवताना हे पाणी वर येतं. तर इथे या पाण्यामध्ये हे खूर आपण टाकून देऊ आणि दहा शिट्या होऊ देऊ. खूर शिजवताना खूप वेळ लागतो शिजायला, तर इथे नऊ ते दहा शिट्या होऊ देणार आहे. तर बघू शकता इथे दहा शिट्या झालेल्या आहेत. आता हे थंड व्हायला ठेवून देऊ. तोपर्यंत एक तवा घेऊ. तव्यामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. इथे काही खडे मसाले भाजून घेऊ. खुरांच्या भाजीला खूप जास्त मसाले लागत नाही. तर इथे मी एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे. कलमी घेतलेली आहे, दोन बारीक विलायच्या, एक वेलची आणि खोबरं. खोबरं आणि कांदा जास्त टाकायचा नाही. खोबरं आणि कांदा जास्त असला तर भाजी चिकट होते आणि घट्ट होते. त्यामुळे ही भाजी कमी मसाल्यामध्येच शिजवून घ्यायची आणि कमी मसाल्यातच ही भाजी खायलासुद्धा खूप छान वाटते. आता हे मसाले छान परतून घेऊ. तर हे आता थंड व्हायला ठेवून देऊ. तोपर्यंत अद्रक लसूण पेस्ट आपण तयार करून घेऊ. तर इथे मी अद्रक लसूण, दोन हिरवी मिरची, एक चमच जिरं घेतलेला आहे आणि लस आणि सांबाराच्या कांड्या घालून थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेऊ. तर बघू शकता इथे अद्रक लसूण पेस्ट तयार झालेली आहे. आता हे जे खडे मसाले होते याची सुद्धा आपण पेस्ट तयार करून घेऊ. ही सुद्धा तयार झालेली आहे. आता हे दोन्ही पेस्ट तयार झालेले आहे. तर इथे आपलं खूर सुद्धा शिजलेले आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता हे खूर आपण काढून घेऊ. हे जे पाणी आहे हे पाणी आपल्याला प्यायला खूप फायदेशीर ठरते. ज्यांना गुडघे दु-, दुखीचा त्रास असतो, ज्यांना सांधेदुखीचा त्रास असतो, त्यांच्यासाठी हे खुरांचं पाणी खूप फायदेशीर ठरतं. तर आपण हे भाजीमध्ये सुद्धा टाकू शकतो किंवा पिऊ पण शकतो, पण मी हे पाणी या भाजीमध्येच टाकणार आहे. इथे आपले खूरसुद्धा शिजलेले आहे. हे जे खुराचं पाणी आहे मी एका बाउलमध्ये काढून देत आहे. आता एक पातेलं घेऊ. इथे मी सात पळी तेल घालणार आहे. कोणतीही सावजी नॉनव्हेजची भाजी म्हटलं की तेल हे जास्तच लागतं.
तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी तेजपान घालत आहे. तेजपान छान होऊ देऊ. कमी गॅसवर हे छान होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये हे तयार केलेलं पेस्ट टाकून देऊ आणि कमी गॅसवरच हे सर्व मसाले आपण परतून घेऊ. खुरांच्या भाजीला खूप जास्त मसाले टाकायचे नसते, अगदी कमी मसाल्यातच ही भाजी खायला खूप छान वाटते, कारण खुरालाच तेल सुटतं, त्यामुळे ही भाजी घट्ट होते. म्हणून हे खूप जास्त मसाले टाकायचे नाही. तर इथे दोन चम्मच जिरेपूड टाकलेला आहे, दोन चम्मच धनेपूड टाकलेला आहे. हे छान मिक्स करून घेऊ. चवीनुसार तिखट घालू. इथे मी सात चम्मच तिखट घातलेला आहे. कोणतीही नॉनव्हेजची भाजी म्हटलं की तिखटच छान वाटते. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालू आणि छान परतून घेऊ. मस्त इथे मसाल्यांचा घमघमाट सुटलेला आहे. रंग बघा किती मस्त दिसत आहे. इथे पाच मिनिट झालेले आहे. आता यामध्ये हे तयार शिजवून घेतलेले पायाखूर टाकून देऊ आणि कमी गॅसवर हे दहा ते पंधरा मिनिटपर्यंत परतवून घ्यायचे आहे. आता यावर एक झाकण झाकून घेऊ. यावर एक ग्लास पाणी टाकत आहे. हे वरती पाणी टाकल्याने खाली भाजीला पाणी सुटतं वाफेमुळे. तर बघू शकता इथे दहा मिनिट झालेले आहे. मस्त भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ. आता हे ताटावरचं पाणीसुद्धा आपण इथे टाकून देऊ. ही भाजी खूप घट्ट राहत नाही, कारण या भाजीलाच तेल सुटतं, तर ही भाजी स्वतःच खूप घट्ट होते. आता हे खुरांचं पाणी इथे टाकून देऊ. इथे मी सात ते आठ ग्लास पाणी टाकत आहे. ही भाजी घट्ट राहत नाही, पातळच छान वाटते खायला सुद्धा. आता परत पंधरा मिनिटपर्यंत छान शिजवून घेऊ.
तर इथे पंधरा मिनिट झालेले आहे. मस्त भाजीला उकळी आलेली आहे. बघू शकता रंग किती मस्त दिसत आहे. ग्रेव्हीसुद्धा खूप पातळ अशी झालेली नाही आणि खूप घट्टही नाही. मी आधीच म्हटलं होतं की ही भाजी खूप घट्ट राहत नाही, कारण थंड झाल्यावर ही भाजी घट्ट येते. तर आता ही भाजी तयार झालेली आहे. इथे आपण आता गरम मसाला घालू, वरून सांबार घालू आणि परत पाच मिनिट होऊ देऊ. तर इथे पाच मिनिट झालेले आहे. आपली भाजी मस्त शिजलेली आहे, मस्त दिसत आहे. रंग किती सुंदर दिसत आहे, मस्त अगदी झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी आपली सावजी पायाखूर भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये बघू शिजली काय तर. तर ही भाजी मस्त शिजलेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण ही काढून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.